शेतकऱ्यांसाठी अतिशय आनंदाची बातमी आलेली आहे. राज्यात झालेल्या खरीप हंगाम 2025मध्ये अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं होतं. अखेर या नुकसानीची भरपाई मंजूर करण्यात आली असून जवळपास 3200 कोटी रुपये मंजूर करण्यात आले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून प्रतीक्षित असलेल्या राज्यातील नाशिक, पुणे, कोल्हापूर आणि छत्रपती संभाजीनगर, लातूर, अमरावती, नागपूर या विभागातील शेतकऱ्यांच्या खात्यावर 2025 करिता 3200 कोटी रुपये आज वर्ग करण्यात आले आहेत. यामध्ये मित्रांनो, नाशिक विभागासाठी 14,00,988 रुपये आज आलेले आहेत. तसंच मित्रांनो, कोल्हापूर विभागासाठी 15 लाख रुपये आज आलेले आहेत. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर विभागासाठी 56,00,418 रुपयांचा निधी आज या ठिकाणी आलेला आहे. त्याचबरोबर लातूर विभागासाठी मित्रांनो, 1 कोटी 33 लाख रुपयांचा निधी या ठिकाणी आलेला आहे. अमरावती विभागासाठी 62 लाख रुपयांचा निधी आज आलेला आहे. नागपूर विभागासाठी 20 लाख रुपयांचा पीक विमा निधी या ठिकाणी आलेला आहे. मित्रांनो, आज कोणत्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा जमा होत आहे ते पाहूया. नाशिक विभागातील नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पीक विमा जमा झाला आहे. पुणे विभागातील पुणे, सातारा, सांगली, सोलापूर आणि कोल्हापूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर आज पीक विमा जमा झाला आहे. कोल्हापूर विभागातील कोल्हापूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा करण्यात आला आहे. छत्रपती संभाजीनगर विभागातील छत्रपती संभाजीनगर, बीड, हिंगोली, जालना, लातूर, नांदेड, धाराशिव आणि परभणी या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा करण्यात आला आहे. अमरावती विभागातील अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा करण्यात आला आहे. नागपूर विभागातील नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात पीक विमा जमा करण्यात आला आहे. तर मित्रांनो, खरीप पीक विमा 2025 करिता ही सर्वात मोठी अपडेट होती. व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा. धन्यवाद.